श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती प्रवास करत असते. आपण देखील बाहेर प्रवासासाठी जात असतो, पण प्रवासाला गेल्यानंतर आपलं देखील कोणीतरी घरी वाट बघणारं असतं आणि प्रवासावरून व्यवस्थित सुखरूप घरी यावं असे प्रत्येक व्यक्तीलाच वाटत असते. अगदी आपल्या घरी जी काही व्यक्ती काळजी करणार आहे त्या व्यक्तीला देखील वाटते आणि आपल्याला देखील वाटते की आपण प्रवासावरून सुखरूप घरी यावं. तर आपण प्रवासाला जाताना सोबत काही वस्तू या जरूर ठेवल्याच पाहिजे. आता भरपूर वेळा आपले पती कामावर जातात, अगदी त्यांना कुठे बाहेर जायचं असेल, बाहेर 2-3 दिवस प्रवासासाठी जायचं असेल तरी पण तुम्ही त्यांच्यासोबत ही वस्तू नक्कीच ठेवू शकता की ज्यामुळे कुठेही अपघात होणार नाही किंवा कोणतीही घटना त्यांच्यासोबत घडणार नाही किंवा कोणी कोणती वाईट करणी देखील त्यांच्यासोबत करू शकत नाही. मग तुम्ही या ज्या काही वस्तू आहे त्या अगदी तुमच्या मुलांसोबत किंवा तुमचे पती जरी बाहेर चालले असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही अगदी रोज दिल्या तरी पण चालेल. अगदी रोज त्यांना लांब प्रवासासाठी जावे लागत असेल तरी पण तुम्ही त्यांच्यासोबत ही वस्तू देऊ शकता की ज्यामुळे त्यांना कोणतेही अडचणी व अडथळे येणार नाहीत. तर कोणत्या वस्तू या आपल्या जवळ ठेवाव्यात याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपण प्रवासाला कधी पण निघत असतो, पण शक्यतो तरी अमावस्या जेव्हा असते तेव्हा आपण चुकूनही प्रवास करायचा नाही. अमावस्येच्याच दिवशी आपण प्रवासाला चुकूनही निघायचे नाही. अमावस्येच्या अगोदर आपण आपली वाहने, मग टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, ती स्वच्छ धुतली पाहिजे. तसेच आपण नारळ देखील फोडला पाहिजे. आपण वाहनांना गुलाल देखील लावला पाहिजे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला या गोष्टी करत जा. तसेच आता आपण बाहेर प्रवासासाठी जाताना कोणत्या वस्तू सोबत ठेवाव्या, तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ. आता गुरुचरित्र ग्रंथ जर आपल्यासोबत असेल ना तर आपलं कोणी काहीच बिघडू शकत नाही आणि त्या ग्रंथामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. अगदी ज्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ असतो तिथे कोणाचीही वाईट नजर पडत नाही असे देखील म्हणतात. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही जेव्हा प्रवासाला जाता तेव्हा सोबत ठेवू शकता. पण आता गुरुचरित्र ग्रंथ खूप मोठा आहे आणि एवढा मोठा ग्रंथ कॅरी करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय करावे, तर तुम्ही स्वामी महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ देखील सोबत ठेवू शकता. महाराज नेहमी म्हणतात की स्वामी चरित्र सारामृतामध्ये माझा आत्मा आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जरी सोबत ठेवले तरी पण चालेल की ज्यामुळे आपल्याला प्रवासामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चुकूनही येणार नाही. अगदी जरी कोणतं संकट तुमच्यावरती आलं तरी पण ते संकटाची तीव्रता ही नक्कीच कमी असेल.
पण त्या संकटाचा प्रभाव तुमच्यावरती होणार नाही. आता भरपूर वेळा आपण बसने प्रवास करतो किंवा ट्रेनने देखील प्रवास करत असतो. मग आपल्यासोबत जर हा ग्रंथ असेल तर आपल्यासोबत जी काही माणसं आहेत त्यांच्यावरती देखील कोणतंही संकट हे येणार नाही. तर आता तुम्ही स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवू शकता. आता तुम्हाला हेही ठेवणे सोबत शक्य नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो हा सोबत ठेवला तरी पण चालेल. स्वामी महाराजांचा फोटो असावा, तसेच त्याच्यामागे तारक मंत्र देखील असावा. तारक मंत्रामध्ये देखील खूप ताकद आहे. तारक म्हणजे तारणारा, प्रत्येक संकट तारणारा हा तारक मंत्र आहे. जेव्हा पण आपल्याला प्रवासाला जायचे असेल तेव्हा आपण तारक मंत्र म्हणायचा आहे आणि मगच आपण बाहेर निघायचं आहे. तसेच स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी प्रवासासाठी जात आहे, तुम्ही देखील माझ्यासोबत चला. तुम्ही नुसतं कधी पण बाहेर जाताना असे जरी म्हटले ना तरी पण स्वामी आपल्यासोबत असतात आणि आपल्यावरती कोणतंही संकट स्वामी माऊली हे येऊन देत नाही. मग तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो किंवा तारक मंत्र सोबत ठेवू शकता. अगदी तुम्ही एका फोटोच्या मागं तारक मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल किंवा तुम्ही एखादी कॉपी बनवू शकता की ज्यामध्ये फोटो आणि त्यामागे तारक मंत्र असेल. असा फोटो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवला तरी पण चालेल. अगदी घरामध्ये जी पण व्यक्ती बाहेर जात असेल, मग तुमची मुले कॉलेजला जात असतील किंवा स्कूलला जात असतील, त्यांच्यासोबत देखील तुम्ही हा छोटा फोटो आणि तारक मंत्र देऊ शकता. असा फोटो तुम्ही बनवून घेऊ शकता. जेव्हा आपण या वस्तू आपल्यासोबत ठेवत असतो तेव्हा आपल्या मनात देखील सकारात्मकता पाहिजे की मी हे सोबत ठेवल्यामुळे माझं सर्व काही व्यवस्थितच होईल व माझ्यावरती कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे हे येणार नाही. नाहीतर आपण जर मनामध्ये नकारात्मकता ठेवली, खरंच हे ठेवल्याने काही होणार आहे का, मग ती नकारात्मकता ही आपल्यावरतीच कुठेतरी भावी ठरत असते. त्यामुळे आपल्या मनामध्ये कधीही कोणतीही नकारात्मकता ठेवायची नाही. अगदी तुम्ही एखादा छोटासा उपाय करत असाल किंवा एखादी सेवा करत असाल तरी पण आपल्या मनामध्ये आपण नकारात्मकता ठेवायची नाही. जर सकारात्मकता ठेवून आपण उपाय आणि सेवा केली ना तर ती नक्कीच प्रभावी ठरते व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. तर आता आपल्याला चौथी कोणती वस्तू जवळ ठेवायची आहे, तर चौथी वस्तू आहे ती म्हणजे पांढरीची काठी. आता ही पांढरीची काठी तुम्हाला कुठे मिळेल, तर तुम्ही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे जरी गेला तरी पण तुम्हाला पांढरीची काठी म्हटलं तरी सहज मिळून जाईल किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये भरपूर ठिकाणी पांढरीची काठी ही मिळून जाते. तुम्ही तिथून देखील ही पांढरीची काठी घेऊ शकता. या पांढरीच्या काठीचे अनेक फायदे आपल्याला बघायला मिळतात. जुन्या लोकांसोबत कायम पांढरीची काठी ही असायचीच, मग त्यांच्या पॉकेटमध्ये असेल किंवा आजीकडे असेल, पण त्यांच्याकडे पांढरीची काठी ही नेहमी सोबत असायची की ज्यामुळे कोणतीही करणी बाधा आपल्यावरती होत नाही. तसेच आपण कुठे बाहेर गेलो तर कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही.
कारण की एकदा माणूस बाहेर गेला की त्याचा भरोसा नसतो असं म्हणायला नाही पाहिजे, पण आपल्याला देखील काळजी वाटत असते की एखादा माणूस जर आपल्या घरातून बाहेर गेला तर तो वेळेवर नाही आला तर आपल्याला चिंता होत असते. त्यामुळे तुम्ही ही पांढरीची काठी जरूर सोबत ठेवावी. अगदी जुने लोक देखील आपल्यासोबत ही पांढरीची काठी ठेवायची, त्यामुळे आपण ठेवायला काहीही एक हरकत नाही. अगदी तुमचे मुले कॉलेजला जात असतील त्यांच्यासोबत देखील तुम्ही ही छोटीशी पांढरीची काठी सोबत ठेवली तरी पण चालेल. तुम्ही केंद्रामध्ये अगदी गुरुवारी गेलात तरी पण तुम्हाला पांढरीची काठी ही मिळून जाईल. तसेच आपल्या घरामध्ये पांढरीची काठी असेल तर आपल्या घरावरती देखील कोणतीही करणी होत नाही किंवा इडापिडा मागे लागत नाही, तसेच नजरबाधा देखील होत नाही असे म्हणतात. त्यामुळे या पांढरीच्या काठीचे अगणित फायदे आहेत. तुम्ही या ज्या काही वस्तू आहेत त्यापैकी एक जरी वस्तू तुमच्याजवळ असली तरीही तुमच्यावरती कोणतंही संकट हे येणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.